महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सत्तर नगरसेवक बिनविरोध येतात, तेही निवडणूक आयोगाच्या डोळ्या देखत. निवडणूक आयोगाच्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा या निवडणुका बिनविरोध कशा झाल्या? निवडणूक आयोगाने चौकशीचा फार्स केलेला आहे, परंतु साधा ग्रामपंचायतीला सुद्धा कोणी बिनविरोध येत नाही आता घाईघाई. आणि जिथे या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा पक्ष उपलब्ध आहेत मतदारांना, उमेदवारांना, इच्छुकांची भाऊगर्दी होती, अनेकांनी रडारडी केली तिकीट मिळाली नाही म्हणून, इच्छुक इतके तीव्रतेने होते, एका एका जागेसाठी दहा दहा आठ आठ बारा बारा पंधरा पंधरा उमेदवारी अर्ज आलेले असताना बिनविरोध निवडणूक होतेच कशी? म्हणजे चव्वेचाळीस जागा भारतीय जनता पार्टीला मिळतात, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बावीस जागा मिळतात, हे अशक्यप्राय गोष्ट आहे. विशेषतः बघा, महाविकास आघाडीचा एकही बिनविरोध आलेला नाही, महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचा एकही बिनविरोध नाही. दहा इथे पक्ष उपलब्ध असताना, इच्छुकांची भाऊगर्दी असताना हे जे काय बिनविरोधचं जे काही गौड बंगाल आहे हे निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने आलेलं आहे. कुठे दमबाजी करून, कुठे आमिष दाखवून, कुठे इच्छुक उमेदवाराला पैसे देऊन खाली बसवणे, वेगवेगळ्या गैरमार्गाने हे सगळे बिनविरोधचे प्रकार घडलेले आहेत. निवडणूक आयोगाने पुन्हा त्या सत्तर जागेवर निवडणूक प्रोग्राम जाहीर करावा, तिथे पुनश्च एकदा तिथे निवडणुकीचे उमेदवारी अर्ज घ्यावेत आणि तीव्रतेने त्या ठिकाणी कारवाई करावी. आचारसंहितेची कडक अंमलबजावणी जर केलीच नाही तर ही लोकशाही फक्त नावापुरती आहे, पैशाचा धूर निघत आहे, पैशाचा पाऊस पडत आहे. अशा पद्धतीने जर निवडणुका होणार असतील तर एक दिवस या राज्यामध्ये अराजक येईल आणि याला सर्वस्वी जबाबदार भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोग असणार आहे. बिनविरोधच्या जागा हा एक नौटंकी आहे, हा गैरप्रकार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. जनतेलाच आता आवाज उठावा लागेल. भ्रष्ट आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तुम्ही घरी बसवले पाहिजे. मतदान करताना आपण उमेदवार बघावा, व्यक्ती बघावा, त्याचं काम बघावं, त्याचे विचार बघावेत आणि मग मतदान करावं. पक्ष नंतर, आधी व्यक्ती बघावा, उमेदवार बघावा. उमेदवार पाहून मतदान करा. भ्रष्ट लोकांना, गुंडागर्दी करणाऱ्या लोकांना, अमाप पैसे कोट्यवधी रुपये खर्च करणाऱ्या उमेदवारांना घरी बसवा.